तर अशा प्रकारे परिस्थिती आहे. तर ॲक्च्युअली रिपोर्ट जो आहे तो पूर्णतः चुकीचा रिपोर्ट आहे. अठरा एकोणीस रिपोर्टच आला नाही. जे काही ॲन्युअल रिपोर्ट्स आहेत ते असे आहेत की त्या ठिकाणी फायदाच फायदा आहे ई पी एफ ओला आणि म्हणून हायर पेन्शन ते देऊ शकतात.
थोडंफार हलला की इकडे तिकडे बोट टच झालं.
आपण त्याच्याकडे जास्त बघणार नाही हायर आपल्या मिनिमम पेन्शनकडे, कारण याच्यावरती राजाराव साहेबांनी प्रकाश टाकलेला आहे. आता या ठिकाणी एस टीचे पण लोक आहेत, स्टेट ट्रान्सपोर्टचे. मला समजलं की ते कुठे सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. कोण सुप्रीम कोर्टात लांडगे म्हणून कोणतरी वकील आहेत, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत, म्हणजे एस टीच्या वतीनं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे एस टी ही एक्झम्प्टेडमध्ये पण नाही आहे आणि अनएक्झम्प्टेडमध्ये पण नाही आहे, कारण तिथले जे लीडर आहेत त्यांनी लक्षात दिलं नाही. आणि एस टीनी एक जेव्हा इन्स्पेक्शन फी भरावी लागते, पॉईंट अठरा पर्सेंट इन्स्पेक्शन फी भरावी लागते. एम एस सी बीनी कोट्यावधी फी भरलेली आहे प्रत्येक वर्षाला, व्हेअरॅज एस टीनी पाच पैसे नाही भरले दहा वर्ष एरियसमध्ये होते. आणि मग जेव्हा भरायची पाळी आली त्यावेळेला यांनी केस टाकली, कोणी एस टीनी टाकली कोर्टामध्ये केस की आम्हाला हा कायदा लागूच पडत नाही. मग आम्हाला हा कायदा लागू पडत नाही तर तुमचे जे आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडात जातात त्याचा काहीच उपयोग नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांनी स्टे आणला, त्याच्यामुळे एक्झम्प्टेड लिस्टमध्ये ते नाही आहे. त्याच्यामुळे एस टीचा हायर पेन्शनचा मुद्दा हा बाजूला झाला. त्यांना कोणालाच एस टीवाल्यांना हायर पेन्शन मिळत नाही. अर्थात त्याच्यासाठी युनियन त्यांची जबाबदार आहे आणि एस टीचं मॅनेजमेंट जबाबदार आहे. आणि आत्ता मला कळलं की एस टीचे जे लोक आहेत ते सुप्रीम कोर्टात गेले आहेत, कोणतरी लांडगे म्हणून वकील आहेत ते लढत आहेत. आता ते काय परिस्थितीमध्ये माहीत आहे ते मला माहीत नाही, परंतु अशी परिस्थिती आहे एस टीची. त्याच्यामुळे सध्याच्या स्थितीमध्ये जोपर्यंत तो जो स्टे आहे तो उठत नाही आणि स्पेशल परवानगी मिळत नाही तोपर्यंत एस टीला कोणालाही हायर पेन्शन मिळत नाही. लक्षात ठेवा, एक नऊ चौदा नंतर आणि कोणालाच मिळाली नसेल, कारण त्यांना फॉर्मच भरता नाही आला, कारण ते भरू शकत नव्हते या स्टेमुळे. तर एस टी कारण काय की ड्यूज जे आहे याचे आपल्या ई पी एफ ओचे अठरा पॉईंट अठरा पर्सेंट जे एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट आहे, एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट म्हणजे ज्यांचा प्रायव्हेट ट्रस्ट आहे ते एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट. त्याच्यामुळे यांनी सांग अठरा पॉईंट अठरा पर्सेंट जो काय म्हणतात त्याला इन्स्पेक्शन चार्जेस आहे हे कोट्यावधी रुपये एस टीनी भरले नाही आणि त्याच्यामुळे ते एक्झम्प्टेडमध्ये आले नाही आणि त्यांना हायर पेन्शन मिळालं नाही. तर या संदर्भामध्ये एस टीवाल्यांनी काहीतरी करायला पाहिजे आणि सो that जे हायर पेन्शनपासून एक नऊ चौदा नंतर जे रिटायर झाले हायर पेन्शनपासून वंचित आहे त्यांना ती पेन्शन मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न करायला पाहिजे एस टी युनियननी, एस टी मॅनेजमेंटनी आणि काही जर अडचण असेल त्याच्यामध्ये, काही आपल्याला जर मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा आमचा सहभाग त्या ठिकाणी असायला पाहिजे असेल तर आपण ते त्या करायला तयार आहे.
हात दुखतोय. भरपूर झाला.
गोळे साहेब गेले का? गोळे साहेब कुठे आहे? गोळे साहेब गेले? हा, ठीक आहे. तर अशा प्रकारे ही परिस्थिती आहे. तर एस टीचा हा एक भाग झाला, बँकेचा झाला, ज्यांना जे मिळालं नाही. गोळे साहेब कुठे दिसलेच नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या समस्या असतील त्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे दिल्लीला अप्रोच होणारे, दिल्ली ॲक्सेसेबल असणारे राजावर साहेब आहेत आणि ते संपूर्ण गोष्टी त्या ठिकाणी त्या लक्ष घालतील आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतील. आता आपण एम एस सी बीवरती येऊ. एम एस सी बीची जवळपास साठ हजार एम्प्लॉई आहेत, छत्तीस हजार रिटायर्ड एम्प्लॉई आणि चोवीस हजार एक्झिस्टिंग एम्प्लॉई यांनी हायर पेन्शनचे ऑनलाईन फॉर्म भरले आणि सर्वांचे जवळपास साठी हजार लोकांचे ते रिजेक्ट झाले. रिजेक्ट झाल्यानंतर मग मी असा विचार केला की राष्ट्रीय नॅशनल लेवलला आपली E P S ninety five राष्ट्रीय संघटित समिती आहे आणि ती ट्रस्ट आहे, आणि म्हणून आपण असा विचार केला की कोणाला उगीच भुर्दंड नको पैशाचा, म्हणून आपण साठही हजार लोकांचं प्रतिनिधित्व या एन एस सी द्वारे करण्याचा प्रयत्न केला. आपण त्यांच्याकडनं सबस्क्रिप्शन घेतलं, त्यांचे जे रिजेक्शनचे नंबर्स होते ते घेतले, कोण कोण तयार आहेत ते घेतलं आणि साठ हजार लोकांना न्याय मिळेल यासाठी आपण ती फाईल केली. परंतु दुर्दैवाने काय झालं की E P S ninety five national agitation committee ही सब कमिटी आहे, it is not a trust. हे अपोजिटच्या वकिलांनी कारण पर्टिक्युलरली कोर्टामध्ये हे जे टेक्निकल बाबी असतात त्याच्याकडे कोर्ट लक्ष देत नाही, फॅक्ट्सकडे लक्ष देते, परंतु या कोर्टाने त्याच्याकडे लक्ष दिलं. अपोजिट पार्टीने हा मुद्दा घेतला की E P S ninety five national agitation committee ही सब कमिटी आहे, ही ट्रस्ट नाही आहे आणि ट्रस्टनी त्यांना अथराईज केलं नाही आहे आणि ही केस टाकण्यासाठी सुद्धा ट्रस्टनी अथराईज म्हणजे ट्रस्टनी अथराईज केलं नाही. त्यांचं म्हणणं होतं की E P S ninety five राष्ट्रीय संघटित समिती ही रिझर्वेशन पास करून काही फायदा नाही, ट्रस्टनी ते करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे मग त्यांचं इंटेन्शन, कोर्टाचं इंटेन्शन असं होतं की तुमची केस मी डिसमिस करतो, याच्यामध्ये लॅकुनाच आहे.
हात दुखला.
तर ॲक्च्युली त्या ठिकाणी लॅकुना नव्हता, कारण करस्पॉन्डन्स जो आहे तो आपला त्यांच्यासोबत होता, आयडेंटिटी होती.
देतो नंतर.
बरेचसे पत्रव्यवहार मी त्यांना सांगितलं की आमचा आमचा जो ई पी एस नाईन्टी फाईव्हचा जो पत्रव्यवहार आहे तो मॅनेजर यांच्या ई पी ओ सोबत झालेला आहे आणि ई पी ओनी आपल्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे. तर पण ते मटेरियलाइज झालं नाही. आणि इव्हन आपल्याकडे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं त्यांनी दिलेलं पत्र आहे आपल्या मिनिस्ट्री ऑफ लेबरनी, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की तुमच्या ज्या काही समस्या आहेत ते डिनाय नाहीत आणि आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. We are very much serious about your demand. तर आता बजेटमध्ये काही समजेल, बघू, आणि नाहीच झालं तरी ते होणार आहे, कारण ही जी ई पी एस नाईन्टी five आहे आता ती रदबदल झाली आहे. मागच्या वेळेला सांगितलं मी, आता त्यांचं एकोणतीस जे कायदे होते ते एकोणतीस कायदे चार कायद्यामध्ये रूपांतर झालं त्याचं. आणि Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act जी आहे ती एबॉलिश झाल्यामुळे ई पी एस नाईन्टी five पण एबॉलिश झाली. त्याची कमिटी स्थापन केली होती आणि ती कमिटी आता कदाचित त्यांनी निर्णय दिला असेल, तो अजूनपर्यंत बाहेर झाला नाही, परंतु काही ना काही मिनिमम पेन्शनबद्दल मिळेल. आता हायर पेन्शनच्या बाबतीत अनएक्झाम्प्टेड लोकांना हायर पेन्शन मिळत आहे, त्यांना डिमांड नोट काही लोकांना आलेली आहे, पेन्शनही पण सुरू झालेली आहे. आणि जे एक्झम्प्टेड आहे जसं एम एस सी बी असेल, एस टी असेल, बाकीचे असतील, तर बहुतेक लोकांचे रिजेक्ट झालेले आहेत. म्हणजे आता परवा हायकोर्टामध्ये राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर जे आहे त्यांनी हायकोर्टात केस टाकलेली आहे. त्याच्यानंतर सिडॅक कंपनी जी आहे, सिडॅक कंपनी पुण्याची, त्यांना पण रिजेक्ट झालेलं आहे त्यांची सेपरेट ट्रस्ट, म्हणून त्यांनी मुंबईमध्ये केस टाकलेली आहे. मग आता आपण काय करायचं हा एक विचार आला. मग आपले एक सुपरिटेंडिंग इंजिनियर म्हणून होते ट्रान्समिशनला, ते रिटायर झाले, सांगोडे म्हणून, ते पण वकिली करतात. माझं कुठे जा मला काही प्रॉब्लेम असल्यामुळे पर्सनल माझं काही कुठे बाहेर जाणं होत नाही, म्हणून मी त्यांना मुंबईला पाठवलं. मुंबईला किरण बापट म्हणून आहेत, सिनियर वकील आहेत ते, आणि आर सी एफची केस त्यांनी घेतली आहे. त्या त्याचा त्याची सुनावणी तेवीस फरवरीला आहे. आणि मग ते म्हणाले की ज्या काही लॅकुनास पॉईंट आउट केलेल्या आहेत त्या रेक्टिफाय करून तुम्ही तुम्हाला जाता येईल या साठी हजार लोकांसाठी. आणि केस पुन्हा मुंबईला टाकता येणार नाही, कारण हेडक्वार्टर आहे बुलढाण्याला, त्याच्यामुळे तुम्हाला नागपूरलाच टाकावं लागेल. आणि दुसरा मुद्दा असा त्याने उपस्थित केला की समजा, कारण जे काही आपण याच्यात बदल करणार किंवा सुधारणा करणार आहे ते केस विड्रा केल्यानंतरच्या सुधारणा आहे, तर केस विड्रा केल्यानंतरच्या सुधारणा जर कोर्टाने एक्सेप्ट केल्या नाही तर पुन्हा आपल्याला ती केस विड्रा करावी लागेल. आणि म्हणून आपण असं डिसिजन घेतलं की नागपूरचा जो आपला एरिया आहे, म्हणजे हां त्याच्या अगोदर एक राहायला सांगायचं की थोडक्यात आपला असा विचार होता की एम एस सी बी जी आहे त्या एम एस सी बीच्या मॅनेजमेंटनी म्हणजे होल्डिंग कंपनीने ती केस टाकायला पाहिजे. परंतु जी काय मी माहिती काढली त्याच्याप्रमाणे त्यांची क्लिष्ट प्रोसिजर आहे अप्रुव्हल घ्यायची कोर्टात केस टाकायसाठी, आणि त्यांच्याकडून असं कळलं की त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं प्रेशर नाही आहे. कारण माहीत असेल तर आपण तुम्ही फरवरी महिन्यामध्ये जे एकोणीसशे चौदाच्या नंतरचे लोक आहेत त्यांनी फरवरी महिन्यामध्ये एक पत्र पाठवलं होतं की बा तुम्ही रिजेक्ट केलेलं आहे, त्याची कारण मीमांसा सांगा. त्याची कॉपी आपण यांना दिली होती M S C B holding कंपनीला आणि सी पी एफ ट्रस्टला.
त्याच्यानंतर मात्र आपण कुठलाही पत्रव्यवहार केला नाही. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की एम्प्लॉईचा कुठलाही प्रेशर जे आहे ते एम एस सी बीवर नाही आहे आणि म्हणून एक ड्राफ्ट आपण तयार केला आता आणि तो ड्राफ्ट तयार करून आपण सर्क्युलेट केला. आता किती लोकांनी तो ड्राफ्ट पाठवला की नाही माहिती, परंतु ते प्रत्येकाने ज्यांनी हायर फिनिशचा अर्ज केलेला आहे, मग एक्झिस्टिंग एम्प्लॉई असो किंवा रिटायर्ड असो, तो जो ड्राफ्ट आहे त्यांनी ड्राफ्ट त्याची जी माहिती आहे, कारण त्यासाठी पी पी ओ नंबर लागतो, तुमचा रिजेक्शन नंबर लागतो आणि ते संपूर्ण याच्यामध्ये टाकावं लागते. आणि ते टाकल्यानंतर मग तुम्हाला रजिस्टर्ड एडीनी किंवा ईमेलनी ते पाठवावं लागेल, म्हणजे रजिस्टर्ड एडीनी पाठवावं लागेल, त्यांची एक्नॉलेजमेंट तुमच्याजवळ राहते. ते पाठवल्यानंतर मग पंधरा दिवसानंतर, समजा जर आज पाठवलं तर पंधरा दिवसांची पंधरा दिवसाची मुदत या ठिकाणी दिली, तीन पानाचं पत्र आहे, ते ड्राफ्ट आहे तो आणि सर्वांनी पाठवायचा आहे. पंधरा दिवस संपल्यानंतर मग आपण असा विचार केला की आता कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आणि जर नागपूर असेल तर नागपुरात तर मी वकील असल्यामुळे मी वकील असल्यामुळे नागपुरात केस आपण टाकू शकतो. त्याच्यामध्ये असं ठरलं की कारण कलकत्ता हायकोर्टाचा जर तुम्ही निर्णय पाहिला तर कॅलकटा हायकोर्टामध्ये सत्तेचाळीस लोकांची एक रिट पिटिशन आहे, सत्तेचाळीस लोकांची. तर असंही आपण करू शकतो की शंभर लोकांचा ग्रुप तयार करून जेवढे लोक तयार होतील त्या शंभर लोकांचा लोकांचा ग्रुप तयार करून रिट पिटिशन फाईल करायची. शंभर लोक नाही झाले, पाच दहा लोक जरी झाले तरी पाच दहा लोकांच्या ग्रुपनी आपण कोर्टामध्ये केस टाकू शकतो. पाच दहा लोक नाही झाले, दोन चारही लोक झाले तरी दोन चार लोक मिळून आपण त्या ठिकाणी केस टाकू शकतो. त्याच्यासाठी आता इंडिव्हिज्युअली असल्यामुळे त्या ठिकाणी कोर्ट फी लागते, दोनशे रुपये की पाचशे रुपये असं काहीतरी कोर्ट फी आहे. प्रत्येकांना कोर्ट फी लागते, वकालतनाम्यावर सही लागते आणि पिटिशनरची त्या ठिकाणी सही लागते, प्रत्येकाची सही. म्हणजे समजा एखादा माणूस मोर्शीला राहत असेल किंवा अचलपूरला राहत असेल तर तो म्हणेल की मा माझं नाव दिलं संपलं माझं काम, असं नाही होणार. त्याला त्या ठिकाणी सही करावं लागेल. जे काही खर्च येणार, कारण खर्च भरपूर येतो. कुमकरला माहीत होते, माहीत आहे, एकदा ते आले होते ना नागपूरला. तर त्या ठिकाणी रिट पिटिशन ही पूर्ण ही अशी रिट पिटिशन तयार करावं लागते आणि ही रिट पिटिशन तयार केल्यानंतर मग ती फाईल करावं लागते कोर्टामध्ये. फायलिंगसाठी आपल्याला प्रोसिजर माहीत नसते तर त्या त्या ठिकाणी अटर्नी घ्यावा लागतो. अटर्नीला ते सुपूर्द करावं लागतं, त्यांच्या ओळखी असतात नेहमी, त्याला अटर्नीला पैसे द्यावे लागतात. मग फायलिंग होते. फायलिंग झाल्यानंतर तिथलं जे ऑब्जेक्शन काढतात ते लोक म्हणजे त्या ठिकाणी, आणि ऑब्जेक्शन काढल्यानंतर मग आपल्याला कळवतात आणि आपल्या ऑब्जेक्शन रिमूव्ह करतात. मी मागच्या वेळेला ऑब्जेक्शन जे काढले होते, म्हणजे फेंट असेल, साईड मार्जिन बरोबर नसेल, कागद फेंट असेल तर ते टाईप करून द्यावं लागते. तर मी मागच्या वेळेला सतरा पानं टाईप केले होते.
तर अशा प्रकारे ऑब्जेक्शन काढल्यानंतर मग ते आपण सर्क्युलेशन घ्यावं लागतं. मग सर्क्युलेशन घेतल्यानंतर मग त्या ठिकाणी हिअरिंग होते. आता अगोदरच्या कोर्टाने मला वीस मिनिटं वेळ दिला होता आणि वीस मिनिटं वेळ देऊ दिल्यानंतर ज जे काही मी आर्ग्युमेंट केले त्या आर्ग्युमेंटच्या वरून नोटीस इश्यू केली. कदाचित ते कोर्ट असतं तर कदाचित आपल्याला केस विड्रॉ करायची सुद्धा आवश्यकता भासली नसती, पण शेवटी काय जे होते ते चांगल्यासाठी होते असं समजायचं. आणि म्हणून आपण असं ठरवलं की नागपूर क्षेत्रामध्ये हे जे येतात जिल्हे, नागपूर क्षेत्र नागपूर कोर्टाच्या याच्यामध्ये अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, वाशिम या लोकांपैकी जे लोक तयार असतील, कारण अगोदर बरेच लोक तयार झाले, बरेच लोकांनी नावं दिले होते, लोक तयार असतील तर त्यांनी त्याचे डिटेल्स देणे, त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली जो तुम्हाला पी पी ओ ऑर्डर मिळाली असेल रिटायरमेंटच्या वेळेला किंवा यू एन असेल, युनिव्हर्सल अकाउंट नंबर, तो नंबर मिळाला असेल तर तो नंबर आणि तुमचा रिजेक्शन नंबर. आता या ठिकाणी रिजेक्शन नंबर जे आहे ते ह्या पूर्ण गठ्ठ्यामध्ये आहे. तर आपण जवळपास एकोणसाठ हजार लोकांचे रिजेक्शन जे आहे ते आपण या ठिकाणी फाईल केले होते, कोर्टामध्ये फाईल केले होते. बऱ्याच लोकांनी मदत केली त्यासाठी. आमच्या आपल्या पूर्ण अमरावती टीमनी ते त्याचं कन्सल्टेशन केलं आणि हे संपूर्ण हे आहे. तर त्याच्यामध्ये चार दोनला सर्वांचं रिजेक्ट झालेलं आहे आणि त्यांच्या डेट वेगवेगळ्या आहेत. तर त्या डेटमध्ये जे आहे तो एनेक्झर वन ए पासून सुरुवात होते. Annexure one A, B, D, E, F, G, H वगैरे वगैरे अशा प्रकारे प्रत्येक, आणि पाचशेचा बंच आहे. तो जो बंच आहे तो पाचशेचा बंच आहे. तुम्हाला तुम तुमचं त्या ठिकाणी नाव नाही आहे, त्या ठिकाणी जे नाव आहे ते यू एन नंबर आणि ऑर्डर, त्या ठिकाणी पी पी ओ नंबर किंवा U N number, member I D आणि तुमचा रिजेक्शनचा पी एल नंबर, याच्यावरून ते तुम्हाला कळेल की हा माझा रिजेक्शनचा नंबर आहे. आणि तो नंबर जर जो